Hi hi guys, this is my first barish. Hey hey, I am enjoying. So आजचा मिनी ब्लॉग तर आज मस्त बारिश.
अयोध्या आणि अयोध्याची डॅडी एन्जॉय करत आहेत तिची फर्स्ट बारिश. पावसात थोडं भिजून झाल्यावर मग अयोध्या निघाली आहे आता इव्हनिंग वॉकला विथ मम्मा अँड डॅडा, कारण आज आहे फ्रायडे आणि फ्रायडे असल्यामुळे उद्याचं दोघांनाही टेन्शन नाही आहे ऑफिसला जायचं. So here we are enjoying.
घरात आणलं की रडतीये.
विचार सगळं विचार करून बघ.
भूर. हा.
काय हसली बाबा.
येथे वॉकिंगला आम्ही निघालोय आणि तुम्ही बघत असाल मस्त सगळीकडे पाऊस पडलाय, छान छान सगळं ओलं ओलं आहे.
ते ग्रीप जे आहे ना त्याचे लावले, ते छोटे आहे मला वाटते, त्या बॅटचं नाही ते.
नाही, म्हणजे ह्याच्या पण बॅटला हे चालेल. कोणत्या सीझन बॅट जी असते ना, त्यांना चालेल.
कोण बॅट? ते चालते का?
मग ते टेनिस बॅटचं वेगळं.
मग ते दुकानदार.
अयोध्याची फर्स्ट बारिश आज झालेली आहे आणि अयोध्याला आम्ही भिजवलं होतं मस्त फॉर लाईक 2 मिनिट्स, कारण खूप हवा होती. म्हणजे तेवढा पण पाऊस नव्हता जेव्हा अयोध्याला आम्ही टेरेसवर नेलं आणि मग ती थोडी घाबरली पण होती. मग तिला आम्ही बेडरूममध्ये ठेवून दिलं आणि मी तर एकदम मस्त हाफ आवर पावसात भिजले आणि मस्त असे केस वगैरे सगळे ओले झाले होते आणि खूप छान वाटलं बऱ्याच दिवसांनंतर, कारण मागच्या पण पावसाला मी प्रेग्नेंट होते तर जास्त भिजता आलं नाही. म्हणजे मी भिजायचे तरीही <laughs> पण जास्त भिजता नाही आलं. सो आज मस्त एन्जॉय केला आम्ही.
असंच राऊंड मारता मारता मग विचार आला पाणीपुरीचा आणि आता आम्ही निघालोय पाणीपुरी खायला.
काय तुला हवी आहे पाणीपुरी? हो का? पाणीपुरी चाहिए बेटू को? क्या थिंक कर रही?
स्मॉलीच्या डॅडीची पाणीपुरी खाऊन झाल्यावर आता आलाय माझा टर्न आणि मी एन्जॉय करते पाणीपुरी.
होममेड वाटतं. Let's join. Smally panipuri खाती. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ, आले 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 आले, देखो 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 देखो, पल्ला. आणि आता आम्ही जातोय घरी मस्त छोटासा राऊंड मारून. स्मॉली बघा किती फ्रेश आहे आणि बऱ्याच दिवसांनी स्मॉलीनी घातली आहे cap. So this was the mini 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 vlog and भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till time, bye, see you. Please like, share and subscribe my YouTube channel. Bye.